अल्पवयीन मुलीचा 4 वर्षापासून पाठलाग, पोलिसात पोक्सोसह विनयभंगाचाही गुन्हा. आंघोळ करून बाथरूममध्ये बाहेर येत असताना तरुणाने घरात शिरून विनयभंग केला, अशी फिर्याद पीडितेने फौजदार चावडी पोलिसात दिली. तर त्याच तरुणाने 4 वर्षापासून मुलीचा पाठलाग करून तिला मेसेज करूनही त्रास दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. त्यावरून संशयितांविरुद्ध विनयभंगासह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सिनेश जनार्दन रणशूर, वय 28 असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित तरुणाचे नाव आहे. मंगळवार दिनांक 27 सकाळी 9च्या सुमारास बाळे परिसरातील एक महिला घरातील बाथरूममध्ये आंघोळ करून बाहेर येत होती. त्याचवेळी सिनेश रणसूर हा तरुण पीडितेच्या घरात अचानकपणे शिरला. बाथरूमचा दरवाजा ओढून आत आला. तोंड दाबून ओरडू नका म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्याने मनास लज्जा वाटेल असे कृत्य केले, असेही पीडित महिलेच्या फिर्यादीत नमूद आहे. दुसरीकडे पीडितेची अल्पवयीन मुलगीही यात फिर्यादी आहे. सिनेश रणसूर हा मुलीलाही 4 वर्षापासून मोबाईलवर मेसेज करतोय, तसेच तिचा पाठलाग करून त्रास देत असल्याचेही पीडितेने पोलिसांना सांगितले. त्यानुसार त्या तरुणाविरुद्ध पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. आज बुधवार त्याला न्यायालयात हजर केले जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.